आणि तुम्हाला एक मासा दाखवतो, जरा आमची पिशवी राहिली आहे. सागर काय आहे विशेष, काय आहे?
हा बघ, रंगीत मासा आहे.
हा हा
आपण ह्याचा कमी आहे, छोट्या अर्धा इंचाचा आहे. तर हे एक हजार अशी असतात.
ओके. हा हा
या जॉईंडरला इकडे पाचशे अशी होतात.
पाचशे.
हे एक हजार. हे बेरिंग टाईप आहे.
हा हा बेरिंग वॉशर काय म्हणाल ते. आज भाऊ सारंग आहेत ना, त्याच्यामुळे बहुतेक मुहूर्त स्पेशल झालाय. बाहेर पडायच्या आधी झालाय तो सोसाट्याचा वारा आणि पाऊस मस्त पडतोय समुद्राच्या दिशेने. सागर शेठ, आजची फिशिंग काय आहे?
आज two in one.
Two in one fishing. आणि अजून सूर्योदय पण झाला नाही, आणि सूर्योदय झाला तरी समजणार नाही. या आपला मुहूर्त भागायला देणार नाही बहुतेक, पाणी भरपूर आहे. या मोठी लाट आली आणि त्याच्यात अरे बापरे, फोर्स आहे, फोर्स आहे लाटेला. सागर शेट्टी शेट्टी विरकवली. पाणी बघा. अरे हे काय रे सागर, काय चाललंय? लाटा फेकून देतात. शेंडी अडकायची, बाकी काय नाही. मुहूर्त मुहूर्त मुहूर्त, तो बघा मुहूर्त बघा, फोर्स आहे म्हणाला, फोर्स. रिकामी मुहूर्तासाठी किती झगडायला लागतंय. काय आहे? अरे रिकामी नाही, मुहूर्त भारी. मुहूर्त रिकामी नाही झालाय. कोकर आली, कोकर, कोकरी, कोकर मासा. आज भाऊ सारंग आहेत ना, त्याच्यामुळे बहुतेक मुहूर्त स्पेशल झालाय. मुहूर्त गोरा मुहूर्त. हा कोकर आली, कोकर लाट आली, लाट, कोकरची लाट आली. सागर शेठ काय आहे फ्रिक्वेन्सी, काय फ्रिक्वेन्सी?
माशाची आता कमी आहे एकदम.
हा कमी आहे, लाटा पण तेवढ्याच मोडतायत ना, त्यामुळे फ्रिक्वेन्सी कमी आहे, तर थांबायला लागणार आहे. पण या सीझनला काळजीच घ्यायची, काळजी. जवळपास यायचं पण नाही. असं वाटलं ते किनारपट्टी आहे, जाऊया तिथे, लांबून बघा, मस्त एन्जॉय करा. नाहीतर आम्ही व्हिडिओमध्ये रिस्क घेऊन थोडं दाखवतो, तर माहिती आहे म्हणून रिस्क घेतोय, नाहीतर मग ते पण सागरच्या भरोश्याने मी घेतोय.
त्याने स्पॉट बरेचसे दाखवलेले आहेत, तिथून कसं चालायचं, कसं यायचं, कसं वेट करायचं. नंतर मग काय करा, आता मगाशी त्या स्पॉटला ना उचललं मला अक्षरशः लाटेने त्या, पण सागरने सांगितलं ग्रीप कर, तसं ग्रीप केलेलं होतं. नंतर मग गरंगळत खाली एकदा आतमध्ये घुसला ना माणूस काय रिटर्न येऊ शकत नाही तो. आज रविवार आहे ना, त्याच्यामुळे एन्जॉय करतोय, संडे स्पेशल. आणि सूर्योदय झालाय मला वाटतं, दिसत नाही अजूनही, बहुतेक लेट पण असेल, मोठा दिवस चालू आहे ना. सागर तिकडे फेंदी दिसायला लागली बघ आता.
होय होय.
काल पण थोडीशी जाणवत होती, पण कमी आहे, तुरळक आहे ना, पातळ आहे.
हा, पण ती पातळ आहे, ती पातळ आहे.
ओके,
त्याला एकदम डार्क यायला पाहिजे, काळ्या पाण्याची जात.
हा काळ्या पाण्याची जादू. चला पंधरा वीस मिनिटं थांबलो, बघूया आता काय फरक पडलाय का, तेवढा वाटत नाहीये, पण इथे पाणी तेवढं मारत होतं, कमी झालं आता. चला आता ही रिस्क घेतोय ना, आता पुढचा काळ कसा येईल देव जाणे. पुढच्या काळामध्ये रॉबोट चालणार, मी पाठवून देणार रॉबोटला, बाबा तेवढा आता सा, सागरचा रॉबोट गेला त्याचं शूट करून ये, कारण सागरही जाणार नाही. म्हणजे पुढचा काळ असा आहे ना, A I technology, म्हणजे दर्यात रिस्क घ्यायची गरज नाही राहणार आहे. एखादा रोबोट सोडून द्यायचा आतमध्ये, तो आतमध्ये जाऊन पूर्ण कास्टिंग करून येणार. भाऊ सारंग बसले मस्त एकदम, लोकेशन माझ्या स्पॉटवर बसले, माझं निवासस्थान आहे ते सगळ्यात उंच, सुरक्षित. वा सागर शेठ भारी. आणि तुम्हाला एक मासा दाखवतो, जरा आमची पिशवी राहिली आहे. सागर काय आहे विशेष काय आहे?
हा बघ, रंगीत मासा आहे.
हा हा येस
आपण याचा व्हिडिओ केला होता एक फिश टँक मधील मासा, देवाच्या फिश टँक मधील मासा असा केला होता, तोच मासा.
येस, देवाच्या फिश टँक मधला मासा मिळाला, भारीच.
शो पीस सर.
<laughs> मस्तच आहे ना.
आता आपण याला रिलीज करूया.
हा रिलीज केला देवाच्या फिश टँकचा मासा, तो फिश टँक मध्येच राहायला पाहिजे. आणि इकडे एक मुद्रा मासा. सागर शेठ काय याकच याकच.
सकाळी आहे ना जरा लवकर गेलेलो, सागर तिथंच होता. आता सागरला नंतर काय मिळाले मासे काय मला माहिती नाही, आयडिया नाही. तर आता सागरला भेटायला जातोय. इकडून मागून घर जवळ आहे, पण इकडे एक गोष्ट तुम्हाला दाखवायची आहे. आणि पावसाळ्यातली जी मजा असते ना ती सगळेजण घेतायत. <laughs> चला लवकर जाऊया आपण. आणि पावसाळ्यातला क्रिकेट, पण पाऊस पडत नाहीये. मला वाटतं मसुरे खेळते.
इथे फलंदाज बाद दोन धावा मिळतील.
रनआउट झाला.
या दोन धावसंख्येवर धावसंख्या होते सव्वीस. सत्तावीस धावांचा पाठलाग करायचा असेल मसूर या संघाला.
पब्लिक भरपूर आहे. चषक बघा, चार ट्रॉफी आहेत. भाई काय मॅच. बंटी आमचा ना लाईनमॅनचं काम करतोय. सेमीफायनल कधी आहे? वेळ आहे भरपूर मॅच आहे, हे अंधार होणार एकदम. वाजले ते पाच, संध्याकाळच्या पाच वाजताची समुद्राची कंडिशन. आणि इकडे समोरच आपले सामने चालू आहेत. चल आता जाऊया ते आपण सागरला भेटायला. शेठ, न्यू ब्रँड शेंडी कुठे होती, कधी घेतला?
हा, अरे आता मगाशी तो हाऊस खोलला ना, ती ऍक्च्युली माझी दुसरी ना शेंडी आहे जड जड मध्ये ना हेवी मध्ये एक शेंडी आहे माझी दुसरी, ती शोधण्यासाठी हाऊस खोलला.
हा हा ओके, हा हा हा
तर ही माझी ऑलरेडी पहिली बनवलेली होती छोट्यामध्ये खडकातली, आणि वापरली नाही.
हा ओके, हा.
ही बनवून ठेवली ना मी, विसरून गेलो.
अरे <laughs> असं पण होता, म्हणजे एक पण मासा यांनी पकडला नाही अजून.
हा, कारण शेंड्या भरपूर आहेत ना माझ्याकडे. नाही, ही बनवली आणि वापरली नाही मी
ओके, रेग्युलर आहे ना, कसली खडकातली?
खडकातली, छोट्यामध्ये आहे खडकामध्ये.
हा. आणि सागर, एक आपल्याकडे कमेंट आलेली आहे, त्याने जरा सांगितलंय काय हे कसं विणतात ना त्याच्याबद्दल जरा इन्फॉर्मेशन पाहिजे.
हा, हे कसं असतं माहिती आहे, हे जाळं असतं ना, हे जाळं हे रेडीमेड मिळतं, पण ते एकच साईज मध्ये असतं.
हा हा ओके,
म्हणजे कसं ह्याचा पदर असतो, म्हणजे आमच्या भाषेत पदर बोलतो आम्ही, म्हणजे पन्ना, पन्ना, हा बरोबर, तो पाचशेचा पन्ना असतो.
पदर पन्ना, हा ओके, हा
ही साईज आणि ही आस, ही मेस, याला मेस बोलतात किंवा कोणी जर आस बोलतात, तर मग आमच्याकडे आशिया बोलतात, मालवणी भाषेत आशिया बोलतात, समजलं.
येस, हा अस ओके, हा हा
तर हा मेसची या साईज आहे ना जी, ही एक इंची आहे, एक इंच, एक एकच बोलला जात.
एक इंच, हा माशांनुसार ठरतं ते कुठला मासा पकडायचा त्याच्यात.
हा, हे एक इंची साईज आहे.
ओके,
एक इंची साईजचे पाचशे आशे आहेत, पाचशे आशा एक चाल म्हणजे एक पन्ना, एक पन्ना.
हा ओके, एक पन्ना,
आता आपल्याला शेंडी कशी बनवायची असते, तर खाली हा भाग असतो ना, हे एक हजार अशी असतात, एक हजार म्हणजे हा इथं नाही बघ, इकडे जॉईंट आहे ना दिसतोय, हे जॉईंट दिसतोय ना, बघ हा जॉईंट दिसतोय ना, हा हा जॉईंट दिसतोय ना, तर इकडे ह्या शेंडीवरती, ह्या शेंडीवरती
हा हा एक हजार, हा हा
इकडून ये. हा दिसतो जॉईंडर इकडे दिसतो.
हा, जॉईंट दिसतो, जॉईंट दिसतो.
आता हे आस ह्याचा कमी आहे, छोट्या अर्धा इंचाचं आहे. तर हे एक हजार अशी असतात, ह्या जॉईंडरला इकडे पाचशे अशी होतात.
ओके. हा हा पाचशे.
म्हणजे हे एक हजार, हे पाचशे, हिला म्हणजे दोन आशीला एक आशी मारायची, म्हणजे कमी झाले पाचशे.
हा असं. ओके, कमी झाले.
आता पाचशेच्या वरती अडीचशे, अडीचशे आणि अडीचशेच्या निम्मे किती?
हा, अडीचशे,
एकशे पंचवीस.
एकशे पंचवीस.
मग ते वरती एकशे पंचवीस आणि एकशे पंचवीसच्या निम्मे किती?
ओके. हा ओके, पंच्याहत्तर.
तर पंच्याहत्तर.
हा, म्हणजे पासष्ट साधारण.
हा असं असं हा म्हणजे सहा पासष्टच्या पंच्याहत्तरच्या आसपास येतात ते तेवढे.
हा ओके, तेवढे.
जेवढे किती मॅच होतील तेवढे. हा, कारण एक एक अशी ना कमी पडत जातं, जेव्हा विणायला घेतो ना एक एक अशी फरक पडत जातो, जेवढं वरती येईल तेवढं हे असं होत जातं वरती कमी कमी, समजलं?
येस, पडत पडत जातो. ओके. हा ओके, ठीक आहे. आता तरी सध्या बनवायची नाही ना शेंडी कुठली, नाही तर आपण दाखवलेच.
आणि नाही, आणि नंबरनुसार वजन असतात, अरे भरपूर वेळ जातो.
आणि पण वेळ पण जातो त्याच्यामध्ये बराच ना. हा, आणि सागर हे काय आहे, हा काय प्रकार आहे त्याचा वेगळं आहे शिसा, आणि हे काय आहे?
हा हे हे डमरू शिसा आहे, हे बघ, हे बघ, याला डमरू शिसा बोलतो.
हा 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 मग ही शेंडी कुठे होती? ही आपल्या व्हिडिओ मध्ये आहे,
नाही ही व्हिडिओ नाही,
हिंदीमध्ये नव्हती ना वापरली, काळ्या पाण्याच्या जादूमध्ये ही नव्हती ना, हे वापरलीच नाही.
नाही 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 ही नाही वापरली, नाही नाही ही पेडव्यासाठी ठेवली होती.
हा हा कधीची शेंडी आहे?
हे पेडवे येतात ना छोटे, पाच वर्ष आली याला, हे पाच वर्ष आली.
बापरे, चांगलं आहे तरी. मग थोडंसं इथे रिपेअर, कलर गेलाय, कलर गेलाय.
ते कलर जातो, कलर जातो, बाकी कॉटन आहे ना, कॉटनला काय होत नाही.
ओके.
या शेंडीला तीस पस्तीस वर्ष काय होत नाही, कारण कॉटन आहे ना हे, त्याला काय होत नाही अजिबात.
हा कॉटनची आहे. ओके, बघा. हा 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 पण कॉस्टली असणार ना, महाग आहे, महाग असणार आता.
नाही एवढे काय महाग नाही, हे स्वस्त असतं उलट.
हा हा ओके. पण ही आपल्या खडकात चालते.
हा वापर ह्याच्यात हिला मी ना सुरुवात आता मधील हल्ली काहीतरी दोन वर्षापूर्वी जवळ पाच सहा कानाही मारले होते ह्याच्यात, म्हणजे कानाही पकडले होते, कानाही असतात ना एवढ्या साईजचे, ते हे पाच सहा जवळजवळ पडले होते ह्याच्यात.
हा हा कानय. ओके. हा कानय मासा माहित आहे. ओके.
आणि हिचं शिसा वेगळं आहे, हिचं शिसा वेगळं आहे.
हा
हे
त्याला काय म्हण काय बोलतात बोलला त्या शिशाला काय?
हा ते डमरू शिसा बोलतात.
ओके. हा हा सेम त्याचा तसं आहे, डमरू सारखं आहे.
आणि हे गोल पैशासारखं, गोल पैसा, हा डबू पैशासारखं.
हा ओके, डब्बू पैसा. <laughs>
दुसरं आहे ना जे वापरतो हे बघ, हे वेगळं आहे,
हा बघा, प्रत्येक ह्याच्यानुसार बदलतं.
हे बघ,
हे वॉशर टाईप आहे.
हे बघ, हे बेरिंग टाईप आहे.
हा हा बेरिंग वॉशर काय म्हणाल ते.
हा जसं मोठं मोठं आहे, भरपूर मोठं आहे.
हा मोठं आहे.
कारण ह्याचं मेस साईज पण मोठी आहे ही बघ, ह्याच्यात दोन बोटं जातात ही बघ,
हा ओके. हा हा छोटे मासे मिळणार नाहीत, निघून जाणार.
ह्याच्यात छोटे मासे मिळणार नाही, हे सगळे निघून जाणार.
ओके, बघा चांगली इन्फॉर्मेशन मिळाली आपल्याला. आणि बघूया एखादा शेंडी नवीन बनवायची असेल ना तेव्हा त्याचा पूर्ण व्हिडिओ करायचा, भले तर ते फास्ट मोड मध्ये करू शकतो आपण, काहीतरी करूया त्याच्यासाठी.
हा
आणि नक्कीच तुमची हे पूर्ण करू आम्ही. आणि आता सध्या सागर करणार आहे ते <laughs> पाणी गळतंय.
कौलाचं काम होतं, पाणी गळतंय, ते जरा पत्रे चढवतो सिमेंटचे.
आणि चला आता माझ्याकडे वेळ नाहीये कारण आज आहे रविवार, व्हिडिओ लवकर अपलोड करायचा आहे, तर हा व्हिडिओ इथेच संपवतो.